नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज माझ्यासोबत आहेत साईंकित आणि रिचा आणि अर्थात निमित्त आहे सलाते आणि सलानाते. जबरदस्त सिनेमा घेऊन दोघेही आलेत आणि सगळ्यांना मोठा आनंद आहे, कारण की आत्तापर्यंत दोघांना आम्ही वेगवेगळ्या भूमिकातनं छोट्या पडद्यावर बघितलं आणि आता मोठ्या स्क्रीनवरती बघतोय. निमित्त मोठं आहे. साईंकित आणि रिचा, काय वाटतंय?
एक्साइटमेंट, कमाल, धमाल, मिक्स रिॲक्शन्स.
खूप जास्त ओव्हरवेल्मिंग आहे आणि अ, माझी तरी पहिली फिल्म आहे, सो it is असं नर्वस पण आहे आणि खूप एक्सायटेड पण आहे.
अगदी. अ, या सिनेमाची सध्या अ, बरीच चर्चा आहे आणि सगळ्यांना एक प्रश्न पडला आहे, तो म्हणजे सलाते आणि सलानाते. बऱ्याचदा आपण हे शाळेत शिकलेलो आहे, विभक्ती प्रत्यय वगैरे, पण सिनेमाच्या निमित्ताने हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. काय आहे सलाते आणि सलानाते?
व्याकरणाचं तर माहितीच आहे. इथे अ, समिधा जी असते, तिचं नाव समिधा आहे, माझं नाव तेजस आहे. ती स्टॅमर करत असते. सो तिला माझं नाव घेता नाही येत, तेजस घेता नाही येत, ते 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 असं करते. तर तिला मी म्हणतो, तू ते म्हण मला, मी तुला स म्हणतो. सो पहिला जो हाफ आहे तो सला ते आहे आणि सेकंड हाफ सला ना ते, जो क्लायमॅक्स आणि
रिचा, तुझ्या नजरेतनं काय आहे?
मला असं वाटतं की तुम्ही आतापर्यंत जे ऐकलं असेल ते मराठीतल्या एका व्याकरणाचा भाग पाहिला असेल. आता हे तुम्हाला नात्यातलं व्याकरण दिसेल.
क्या बात आहे,
सो असं एक आहे आणि सला नातेमध्ये तुम्हाला त्यांच्या नात्यातली जर्नी दिसते. सो या.
क्या बात आहे. मला मला हे वाक्य आवडलंय की नात्यातलं व्याकरण दिसेल. अ, साईंकित, आम्हाला आता ट्रेलर बघितलेला आहे, खूप छान झालेला आहे. तू पत्रकाराच्या भूमिकेत आहेस, बरोबर? एरवी आम्ही पत्रकाराच्या भूमिकेत असतो. ती भूमिका तू जगताना का कसं एन्जॉय केलंस, काय अभ्यास केलास? आणि पत्रकार असला तरी तो थोडा वेगळ्या धाटणीचा आहे.
नाही, पत्रकार म्हणजे आता काय, अं, मी पण जेव्हा ह्या आधी जेव्हा पाहिला तेव्हा फक्त त्या टी व्हीवर पाहिलेलं आहे, बातमी देताना पाहिलेलं आहे. त्याच्या मागे माणूस म्हणून मी जाणून घ्यायचा प्रयत्न केला. हां, सो ऑफकोर्स बातमी अ, बनवण्याची प्रोसेस आणि त्या सगळ्या गोष्टी आणि न्यू किती महत्त्वाचं आहे न्यूट्रल राहणं. कधी आपण कुठल्याही बाजूला जाऊ शकतो, माणूस आहोत ना, कधी जाऊ शकतो आपण, पण न्यूट्रल राहून त्या बातमीकडे बघणं आणि ती लोकांपर्यंत पोहोचवणं खूप गो- मोठी गोष्ट आहे. सो बऱ्याच गोष्टी शिकलो मी. म्हणजे खरं तर माणसाचं माणसाने न्यूट्रल राहिलं पाहिजे असं आहे ते.
बरं, अ, खऱ्या पत्रकार मित्रांचा किंवा खऱ्या पत्रकारांचा काही संबंध आला कुणाशी बोलण्याचा वगैरे?
संबंध म्हणजे हां, श्रीकांत बोजेवार सर आहेत, अं, संतोष कोल्हे सर पण होते, तर त्यांचे सगळे जे मित्र आहेत, सो त्यांच्यासोबत आम्ही अं, बातचीत आणि बोललो होतो सुरुवातीला. हां.
अ, रिचा, काय आहे समिधा, कशी आहे?
समिधा एक अगदीच अम, मुंबईतल्या चाळीत राहणारी राहणारी एक मुलगी आहे जी अ, फारच इंट्रोवर्ट आहे आणि सायलेंट सायलेंट आहे, अ, कारण ती स्टॅमर करते. तर स्टॅमर करणारे लोक एक अ, समाजापासून थोडेसे जरा अवे असतात. तर अ, हीच एक अशी एक अ, मुलगीचं एक कॅरेक्टर मी तुमच्यासमोर पोर्ट्रे करते आणि वेगळं आहे कारण स्टटरिंग आहे त्यात. मी इतकी आ आधीपर्यंत मी जे काही रोल्स केले होते ते इतके एक्स्ट्रोवर्ट होते आणि जे फॅशनेबल टाईप्स, तर त्यात अगदीच इंट्रोवर्ट करणारी ही मुलगी जेव्हा माझ्या पदरात पडली तर yeah, it was a different experience for me for sure.
अगदी.
अ, गप्पा खूप सुंदर झाल्या, तुझ्याकडनं तुझी भूमिका जाणून घेतली, रिचानेही सांगितलं. आता मला महत्त्वाचा प्रश्न आहे, ते म्हणजे प्रेक्षकांना, सिनेमा रिलीज होतोय, प्रेक्षकांना सलाते आणि सलानातेमध्ये काय बघायला मिळणार आहे?
ह्या पिक्चरमध्ये सगळे आहे, मनोरंजन आहे आणि जे एका डिरेक्टरला डेप्थ आणि हे सगळं हवं असतं तसं पण आहे, स्टोरी पण आहे, खूप गोष्टी आहेत. म्हणजे मलाच एवढं सीन पण करताना एवढी मजा यायची ना, तर लोकांना पाहायला नक्कीच मजा येईल.
मला असं वाटतं की आपण एंटरटेनमेंट तर आहेच ह्याच्यात फॉर शुअर, कारण लोकांसाठी बनली आहे, पण काही सामाजिक मुद्दे पण ह्याच्यात प अ, घेतले गेले आहेत, जे मला असं वाटतं की एक फिल्ममधून बाहेर पडताना, फिल्म बघून बाहेर पडताना ना लोकांना शिकायला पण मिळतं आणि बऱ्याच काही गोष्टी अशा घेण्यासारख्या वाटतात किंवा काय आपण आपल्यात सुधारू शकतो असं वाटूच शकतं. तर फॉर शुअर he film तुम्हाला तसं पण काहीतरी शिकवू शकते.
अगदी. जाता जाता शेवटचा प्रश्न आहे की माझ्या मागे सलानाते आणि सलाते सलानातेचं पोस्टर आहे आणि त्याच्यात दोन कलाकार दिसत आहेत तुमच्यासोबत, ते म्हणजे उपेंद्र दादा, upendra limaye आणि छायाताई, छाया कदम. या सिनेमामध्ये खूप दिग्गज कलाकारही आहेत अनेक, आणि अर्थात छायाताई आणि उपेंद्र दादा यांच्यासोबत काम करणं पर्वणी कशी होती, काय शिकायला मिळालं, काय अनुभव, काय एक्सपिरियन्स?
अं, काय मग शिकायला मिळालं ते ठीक आहे, म्हणजे काही नाही करायचं ना हे कळणं फार महत्त्वाचं आहे. हां, जे करायचं ते आपल्याला कळ कळत असतो की आपण करत असतो ते, काही काय नाही करायचं हे जर जेव्हा कळतं ना तेव्हा मला वाटतं बऱ्याच गोष्टी आपल्या सुधारतात. सो हां.
आणि मला असं वाटतं की आपण अ, म्हणजे प्रत्येक वेळेला काम करतानाच शिकतो असं नाही आहे. बऱ्याच वेळा ते नुसते उभे असतात आणि आपले काही किस्से सांगत असतात, तर तेव्हाही बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात की बापरे, यांचा अनुभव कसा होता किंवा यांची हार्डशिप्स कशी होती आणि एक यूथ, यंग यूथ म्हणून काय शिकता येईल, हे म्हणजे मला असं वाटतं खूप काही शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडून.
अ, रिचा आणि साईंकित, तुम्हा दोघांनाही सलाते आणि सलानाते या सिनेमासाठी लोकमत फिल्मीकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.